श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला जे लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, माझ्या स्वतःच्या शरीराला स्वतः बरे करण्याच्या क्षमतेवर माझा विश्वास आहे. माझ्या स्वतःच्या शरीराला स्वतः बरे करण्याच्या क्षमतेवर माझा विश्वास आहे. आपल्या सगळ्यांनाच हे माहिती आहे की जे माणसाला आजार लागतात किंवा रोग किंवा आजार व्याधी लागतात हे नव्वद टक्के तरी मानसिक स्थितीमुळे ते लागलेले असतात. नव्वद टक्क्यांपेक्षा जास्तच, पण नव्वद टक्के काय ना ते मानसिक स्थितीमुळे लागतात. तुमची मानसिक मानसिक स्थिती कशी आहे, तुम तुम्हाला किती टेन्शन आहे, किती ताणतणाव आहे तुमच्या आयुष्यामध्ये, आनंद किती प्रमाणात आहे तुमच्या आयुष्यामध्ये, तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून जीवनाकडे पाहता, ह्या सगळ्याचा परिणाम हा आयुष्यावर होतोच होतो. तर जीवनावर त्याचा परिणाम होता होता तो शरीरावर जास्त प्रमाणात होतो. जसं आपण म्हणतो की मानसिक ताणतणावामुळे आजार होतात, जास्त शरीराच्या व्याधी वाढतात, तसंच मानसिकतेमुळे जे आजार असतील ते आजार बरेसुद्धा होतात. एखाद्याने जर मनात धरलंच की नाही, याही परिस्थितीतून याही आजारामधून मी बाहेर येणारच, मला उभं राहायचंच आहे, मला जगायचंच आहे, छान सुंदर स्वस्थ निरोगी आयुष्य जगायचं आहे, जर एखाद्याने असं मनात ठाम निश्चय केला तर हो, त्याचा त्याच्या आयुष्यावर आणि त्याच्या आरोग्यावर, त्याच्या शरीरावर नव्याण्णव टक्के परिणाम होतो. हो, नव्याण्णव टक्के. जे काम औषधं, दवाखाने उपाय करू शकत नाही ते सुदृढ मन, दृढ मन, दृढ निश्चय मनाचा या गोष्टी सहज करू शकतात. त्यालाच अनुसरून हे वाक्य आहे की माझ्या स्वतःच्या शरीराला स्वतः बरे करण्याच्या क्षमतेवर माझा विश्वास आहे. जर मी ठरवलं तर मी माझ्या शरीराला स्वतःच बरे करू शकतो, अशा अर्थाचं हे वाक्य आहे. खूप सुंदर आणि खूपच सकारात्मक असं वाक्य आहे रोजच्या प्रमाणेच. वाक्य पुन्हा एकदा, माझ्या स्वतःच्या शरीराला स्वतः बरे करण्याच्या क्षमतेवर माझा विश्वास आहे.
माझे सकारात्मक विचार, माझे सकारात्मक वाक्य, माझे सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, तुम्ही ते स्वीकारत असाल तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.